Audio Jungle.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहे New Aqua Care Sales and Service. आमच्याकडे सर्व नामांकित कंपन्यांचे RO retail व होलसेल योग्य दरात विक्री व दुरुस्ती करून मिळेल. आमचा पत्ता: दुकान number 159, ground floor, A wing, New Vijay Market, Jalgaon.
Jalgaon शहरामध्ये आपला सुरत ते नागपूर हायवे जातो. मागील 2 वर्षामध्ये या नॅशनल हायवे अथॉरिटी ऑफ इंडियाने एक ठेका दिला ठेकेदाराला आणि त्याने जे काम केलं त्या मध्या पिरियडमध्ये नितीन गडकरी सडक मंत्री या ठिकाणी येऊन गेले आणि हाच रस्ता अवघ्या 2 वर्षामध्ये पाण्याने उखडला. इनफॅक्टमध्ये रस्ता कंटिन्युअसली 15 वर्ष जसा तसा असायला पाहिजे होता, पण हा उखडला. आता याचे इंजिनियर म्हणतात की या ठिकाणी पाणी आल्यामुळे उखडला. अरे मग पावसाळा तर दरवर्षी येणारच आहे, मग तुम्ही ढगांना झाकण लावणार आहेत का? त्याचप्रमाणे माझं असं म्हणणं आहे, जर माझ्या या जळगाव शहर रस्ता बनतो, आमदार सुरेश पोळेंची जबाबदारी आहे दारूची दुकानं बंद करा, रस्त्यावर उभे राहा. माझ्याकडे पालकमंत्री गुलाबरावची जबाबदारी आहे. अरे गुलाबराव, संध्याकाळच्या पार्ट्या बंद करा, नाच गाणे बंद करा, इथं तुमची जबाबदारी आहे. आणि एक एक गिरीश महाजन हे नसय्या जामनेरचे या ठिकाणी नगरपालिकेमध्ये सगळे गुंड गुन्हेगारांना उभे करतात आणि या रस्त्याचं काम पाहत नाही. मागील 5 वर्षापासून ना तर गुलाबरावने लक्ष दिलं, ना ते गिरीश महाजनने लक्ष दिलं, ना तर सुरेश भोळेने लक्ष दिलं. त्याचप्रमाणे आमचा जो काही मुख्यमंत्री आहे एकनाथ शिंदे, अरे MIDच्या हॉटेलला, आदित्य हॉटेलला येतात तुम्ही, तुम्हाला लाज नाही वाटत का रे? ओ मोहम्मद तगलाची अवलाद आणलो, हे काम कोण करेल? आणि म्हणून आम्ही आता आजच्या तारखेला या नईचे इंजिनियर शिवाजी पवार यांना सांगितलं, त्यांनी पाटील यांना बोलवलं. आता हे पाटील साहेब तुम्हाला सांगतील या रस्त्याबाबत. बोला.
कॉन्ट्रॅक्टरचे लोक आलेले आहेत, ते लवकरच 2-3 दिवसात काम पूर्ण करणार आहे. खड्डे पडलेले आहेत.
पण तुम्ही म्हणता हे लो लेवलला, याची लेवल वाढवणार आहेत का?
नाही, ते पूर्ण करतील.
पण ही लेवल वाढवणार आहेत का?
लेवल नाही वाढवणार.
का नाही वाढवणार? का नाही वाढवणार? म्हणजे हा पुन्हा तुटायचा का? हा बोला. हा.
महानगरपालिकेला एक नम्र विनंती आहे, जोही कलेक्टर ऑफिसचा जो पण रस्ता आहे तिकडे दाखवतो. या रस्त्याने जे पण नालीचं वर्क आहे ते लवकरात लवकर पूर्ण करा, जेणेकरून आकाशवाणी चौकामध्ये पावसाचं पाणी थांबणार नाही आणि रस्ता पुढे खराब होणार नाही. यामुळे गड्डे पडतात पाण्यामुळे आणि त्या पाण्याचा वहिवाट काढल्यामुळे गड्डे पडणार नाहीत, याची जबाबदारी कॉन्ट्रॅक्टर घेतात आणि नॅशनल हायवेचे इंजिनियर पण घेतात.
आणि उड्डाण पुलावर जे गड्डे पडले याचा काय निदान आहे?
ते आम्ही बुजवलं नाही, त्यांना 2
नाही, ते चांगल्या रीतीने बुजवलं का ते परत उखडतील ते.
चांगल्या आम्ही कॉन्क्रिटीकरण केलेलं आहे. आजच्या पेपरमध्ये बातमी पण आहे, 2 दिवस उड्डाणपूल बंद राहणार.
तात्पुरते काही खूप लावलं असेल परत निघेल ते.
बरं, इंजिनियर साहेब,
तुम्ही तिथं जाऊन साईटवर बघू शकता की कसं केलेलं आहे.
इंजिनियर साहेब, या रस्त्याची पाणी येऊ नये म्हणून लेवल वाढवणार आहेत की नाही?
नाही साहेब, आम्हाला लेवल वाढवायची गरज नाही आहे, जेणेकरून ते पाणी जर काढून दिलं ना तर लेवल वाढवायची काहीच गरज नाही आहे.
का नाही वाढवणार? मग पुन्हा उखडणार का? हा, त्यांनी नाही काढलं तर काय करायचं?
काय कोणी महानगरपालिका आहे, त्यांना शहराची जबाबदारी घ्यायलाच पाहिजे.
त्यांनी नाही काढलं तर काय करायचं? हा, पण जर समजा करत नसतील पाटील साहेब, मग तुम्ही नितीन गडकरींना प्रस्ताव दिलाय का?
का करत नसते?
हे आम्ही
जर ते फॉलो करत नसतील तर तुमची जबाबदारी आहे.
त्याने खरं विचारतोय, खरं मुद्दा महत्वाचा आहे. कधी त्यांनी लक्ष नाही दिलं तर
अच्छा, जबाबदारी घेत नसेल तुम्ही पत्र दिलंय का? आता हा नगरविकास मंत्री आला होता, काय त्याचं नाव, एकनाथ शिंदे, त्याला पत्र दिलंय का?
आम्ही बोलून आम्ही करून घेऊ ना, आम्ही करून घेऊ.
नितीन गडकरी पत्र दिलंय का?
2-3 दिवसात प्रश्न मिटून जाईल,
नाही, तुम्ही हे काय म्हणता, नगरपालिका जर करत नसेल तर?
परत असं होईल, तुम्ही सांगशाल महापालिकेमुळे खराब झाला,
हा,
प्रश्न मिटवून घेऊ आम्ही.
परत तेच रडणं होईल.
मग
3-4 दिवस गटारीचं पाणी नाही.
प्रश्न मोठा होणार नाही आपण.
महानगरपालिकेला शहरातलं काम आहे, हे काम करावंच लागणार, नाहीतर सगळं असं कसं?
हा, आणि नाही केलं तर काय करायचं? तुम्ही नितीन गडकरीला पत्र द्या, एकनाथ शिंदेला द्या. एकनाथ शिंदे नगर विकास मंत्री आहे, त्याच्या अंडरमध्ये नगरपालिका आहे. ते नगरपालिकेचे हप्ते घेऊन जातात एकनाथ शिंदे.
गडकरी साहेब,
नितीन गडकरी तुमचे याचे बांधकामाचे हप्ते घेऊन जातात.
गडकरी साहेब नॅशनल हायवेचे आहे, महानगरपालिकेचे नाही.
पण का नाही? ते केंद्र सरकारचे आहेत, केंद्राचे आहेत.
महानगरपालिका केंद्राची आहे, केंद्राच्या वरती अंडर कंट्रोल सांगतील ते तुमच्यामुळे रस्ता खराब होतोय.
हा, पैसा ते देतात, जबाबदारी त्यांची आहे. मला असं म्हणा, या ठिकाणी दोघं इंजिनियरनी सांगितलं की महानगरपालिका जबाबदारी आहे, पण माझं असं म्हणणं आहे, हे म्हणता आम्ही या रस्त्याची लेवल उंच करणार नाही. आमचं म्हणणं आहे जेणेकरून पाणी निघून जाईल. का नाही करणार?
नाही, महानगरपालिका जेव्हा यांना सांगते तुम्ही कोणतंही काम करताय आमच्या हद्दीत तर आमच्या चीफ इंजिनियरशी कन्सल्ट करा, आमच्याशी मार्गदर्शन घ्या, आपण कंबाईनने करू.
आणि हा हा हा,
तेव्हा हे महानगरपालिकेला विचारत नाही, यांच्या हिशोबाने काम करून टाकतात आणि जेव्हा अडकून झाली तेव्हा म्हणतात महानगरपालिकेच्या हद्दीत नाही.
हे खरं आहे का पाटील साहेब?
बरोबर आहे. तुम्ही हे काम करताना महानगरपालिकेला बोलले का?
शिरोडकर साहेब खरं आहे का? तुम्ही त्यांना उभं केला होता का इथं? इथं काम करताना कोण इंजिनियर होता?
हे काम करताना महानगरपालिकेचा प्रतिनिधी होता का इंजिनियर?
कोण होता? कोण होता?
महानगरपालिकेचा तुम्ही आता जे म्हणताय महानगरपालिकेचं कर्तव्य आहे, हे काम करताना महानगरपालिकेचा अभियंता होता का?
हा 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 हा, कोण इंजिनियर होता? होता का?
या वार्डचा नाही होता, त्याला माहितच नाही की इथे काम चालू आहे.
त्याला माहित नाही. मग तुम्ही काही काम करून द्यायचं.
जर काम चालू असताना इथे स्लोप आहे, तिथे हाईट आहे, तो त्याला सांगितलं असतं तुम्हाला की इथे तुम्हाला हाईट द्यावी लागेल, तिथे पाणी थांबेल.
हा हा हा,
हे तुम्ही कसं विसरताय?
ते हे काम आधी झालेलं आहे, ते काम नंतर झालेलं आहे.
नाही नाही नाही,
अहो तर
असू द्या,
तुम्ही
ते काम झाल्यानंतर
पण हे काय म्हणतात, हे काम करताना तो इंजिनियर इथं पाहिजे.
दिशा नका.
पाहिजे ना, त्यांच्या हद्दीतून जातो.
त्यांना माहिती होतं, पत्र दिलेलं.
एक मिनिट.
हा
आमचं काम सुरू असताना यांचा इंजिनियर इथं हजर
पत्र दिलं आहे हो,
हा हा,
होता का? ते नंतर काम झालेलं आहे. त्यांनी लेटर दिलं का आम्ही हा रस्ता कॅन्सल करून राहिलो?
एक पण आहे ना
कॅन्सल नका करू, लेवल वाढवा.
महानगरपालिकेनं आम्हाला लेटर, NHAIला लेटर पण नाही दिलं की आम्ही हा रस्ता बनवून राहिलो,
हा
हाईट वाढ.
हे हाईट वाढवून राहिलो म्हणून.
हा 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 हा.
हे पत्र द्यायला पाहिजे ना नंतर काम झालं तर.
बरं, जर हाईट नव्हती तरी इंजिनिअरिंग टेक्निकली हा रस्ता स्लोप इकडे आहे, तर मला काय म्हणतं याची लेवल वाढवली पाहिजे.
हा टेक्निकली नाही आहे साहेब, जेव्हा कॉन्क्रिटीकरण होतं ना शहरातलं, तेव्हा रस्ते एकदम उंच घेतात हे, जेणेकरून सगळे जे दुकान आहे ते खाली जातात, सगळं रस्त्यावरचं पाणी दुकानामध्ये जातं.
हा हा हा.
तर त्यांनी ते करायला पाहिजे ना नाल्या.
जाते ना गिला गिला.
आता या दोन्ही इंजिनियर जे नाहीचे इंजिनियर आहेत पाटील आणि ठेकेदाराचे इंजिनियर शिरोडकर साहेब, या लोकांनी जे काही उत्तर दिलं आणि सगळी जबाबदारी नगरपालिकेकडे सोपवलेली आहे. आणि म्हणून आयुक्त ढेरे, तुम्ही खुर्ची तोडू नका. मिस्टर सोनगिरे सिटी इंजिनियर, तुम्हाला गाडी दिलेली आहे, तुम्ही दोघं जण या ठिकाणी आलं पाहिजे, तुम्ही निरीक्षण केलं पाहिजे. ढेरे, तुम्ही खुर्ची तोडू नका, इथं साईटवर आलं पाहिजे, अन्यथा तुम्ही राजीनामा देऊन निघून जा.
तुमची गरज नाही आम्हाला आजच्या ठिकाणी. आणि म्हणून एक काम संगनमताने आमचा सडक परिवहन मंत्री नितीन गडकरी जबाबदारी आहे, नगर विकास मंत्री एकनाथ शिंदे जबाबदारी आहे आणि आमचा पालकमंत्री गुलाबरावची जबाबदारी आहे आणि आमचा स्थानिक आमदार सुरेश भोळेची जबाबदारी आहे. पण ही माणसं जर समजा आपला हिस्सा काढून घेतात आणि म्हणून रस्ता असा बनतो. मी नागरिक बोलतो जबाबदारीने, Mister Nitin Gadkari, Mister Eknath Shinde, Mister Gulabrao Patil, Mister Suresh Bhode, तुमची जबाबदारी आहे जळगावचे रस्ते चांगले बनवण्याची आणि तुमची जबाबदारी आहे कर आम्ही दिलेला आहे त्याचा पुरेपूर काम करून येण्याची. आणि म्हणून सर्व नागरिक तुमच्यावर नाराज आहे आणि तुमच्यासारख्या नालायक माणसाला निवडून देणं ही आमची चूक आहे आणि ही चूक आम्ही नागरिक पुन्हा करणार नाही.